मला सांग. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शेड करताना बारकावे आपण लक्षात घेतले पाहिजेत. आता हे जे शेड आहे ते शेड किती बाय कितीचं बनवलेलं आहे आपण?
हे 20 बाय 18.
आता हे शेतकऱ्याने 20 बाय 18चं हे शेड बनवलेलं आहे. शेडची जर खासियत बघितली तर शेडची हाईट जी आहे ती 14 फुटापर्यंत किंवा 13 फुटापर्यंत आहे. त्यामुळे व्हेंटिलेशनचा जो इश्यू आहे त्या यामध्ये सॉल्व्ह होतो. आता तुम्ही समोर बघत असाल तर फार मोठी त्यांनी जाळी ठेवलेली आहे आणि पुन्हा खूप वर असल्यामुळे दुसऱ्या वन्य प्राण्यांचाही याला काय धोका वगैरे नाही. त्यामुळे विशेषतः त्यांनी या सेक्टरमध्ये दोन असे वेगवेगळे टप्पे केलेत. आता टप्पा हा महत्त्वाचा काय आहे, तर तुम्ही जर शेतकरी असाल तर तुम्हाला माहीतच आहे की पिले आणि शेळ्या ह्या वेगवेगळ्या असल्या पाहिजे आणि राहिल्या पण पाहिजे. त्यामुळे पिल्यांचं आरोग्य आणि शेळ्यांचं आरोग्यही चांगल्या प्रमाणात राहतं. आता तुम्ही बघत असाल तर बऱ्यापैकी काफसाठी म्हणजे लहान पिल्ल्यांसाठी अर्धा डिवायडेशन त्यांनी ठेवलेलं आहे, कारण की पिल्ल्यांची संख्या ही बरीच असते. विशेषतः यांचं हे मुक्त संचार म्हणण्यापेक्षा यांचा जो गोठा आहे बंदिस्त नसून हा पारंपरिक पद्धतीने शेळीपालन करणारे हे शेतकरी आहेत. मित्रांनो, तुम्ही गोठा तर बघताय, पण आपण या गोठ्याबाबत जे काही बारकावे आहेत ते बारकावे आपण हे जे शेतकरी आहेत विठ्ठल वाघ यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. विशेषतः आपण त्यांना पहिला प्रश्न असा विचारतोय, विठ्ठल भाऊ, तुम्ही हा गोठा निर्माण केला त्यावेळेस तुम्ही याची सुरुवात ते आतापर्यंत ती मॅनेजमेंट आहे त्याबद्दल थोडंसं आम्हाला सांगा.
आम्ही जो कोठा बनवला ना, हा कोठा 18 बाय 22 इतक्या लांबी आणि रुंदीचा आहे आणि यासाठी जो खर्च झालेला आहे हा खर्च 70,000पर्यंत गेलेला आहे.
हां हां अच्छा,
मग आणि हे जे नियोजन आहे का हे आताचं नाही, म्हणजे हिवाळ्याचं, उन्हाळ्याचं आणि पावसाळ्याचं हे तिन्ही ऋतूमध्ये ॲडजस्ट व्हायसाठी हा जे बनवलं शेड आहे ना त्यासाठी आपण बनवलेलं आहे.
तिन्ही ऋतूमध्ये. हां, म्हणजे तुम्ही बऱ्यापैकी सगळ्या ऋतूंचा विचार करूनच तुम्ही शेड बनवलेला आहे.
हो हो
तर आता मला सांगा, पावसाळ्यामध्ये बाहेर ओलावा असतो आणि इथे पण शेळ्या पण तुम्ही यातच बांधता, तर मग ओलाव्याचं नियोजन किंवा मग शेळ्यांचे जे दिवसभराची विष्ठा आहे, रात्रीची विष्ठा आहे किंवा त्यानंतर ते जे ओलं करतात तर त्याची विल्हेवाट तुम्ही कशी लावता?
हो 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 हो. आता तुम्ही जे आम्हाला प्रश्न विचारला त्या प्रश्नाचं आम्ही तुम्हाला उत्तर सांगतो.
हां
तुम्ही काय म्हणले आम्हाला वल्लवायचं. आता आम्ही काय करणार आहे, आता आम्ही म्हणजे आता लाईव्ह आम्ही शेड बनवलेलं आहे.
हां हां
तर आम्ही काय करणार आहे, ट्रॅक्टरद्वारे आम्ही मुरुम आणणार आहे आणि सध्या त्याच्यात 3-4 ट्रिपा मुरुमाच्या टाकणार आणि मुरुम टाकल्याच्या नंतर जनावरं आम्ही आतमध्ये मोकळे सोडणार आहे, बांधणार नाही.
हां हां अच्छा, हां हां, बांधणार नाही.
आणि राहिला प्रश्न पिण्याचं पाण्याचा,
हा नाही, त्यानंतर आपण असं तुम्हाला विचारतोय की आता तुमच्या तर दिवसभर शेळ्या बाहेरच असतात, परंतु ज्यावेळेस तुम्ही रात्री इथे बांधता मग त्या लेंड्याचं त्याचं नियोजन तुम्ही कसं करता?
हो हो. लेंड्याचं आम्ही सकाळी सकाळी म्हणजे ज्यावेळेस सकाळी आपण जनावर बाहेर सोडतो का त्यावेळेस सगळं लेंड्या एकत्रित जमा करून आपण जिथे आपला पुंजा आहे त्या ठिकाणी टाकतो आपण व्यवस्थित करून.
हां हां. बरं बरं. आणि असा एक प्रश्न आहे, आता पावसाळा सुरू झाला की बऱ्याचशा शेळ्यांना रोगाची लागण व्हायला सुरुवात होते.
हो.
तर त्यामध्ये लाळ्या आहे, खुरकुद आहे, खुऱ्या आहे, भरपूर प्रकारच्या ते आजार असतात. तर मग आता तुम्ही त्याला जे शेळी आहे, आपल्याला आता कोरोनापासून माहीत झालं की क्वारंटाईन हा प्रकार काय असतो आणि क्वारंटाईन का करावं लागतं. तर तुमची जी शेळी आहे किंवा तुमच्या ज्या शेळ्या आहेत त्या काही आजारी वगैरे पडल्या तर तुम्ही त्यांची सोय आणि त्यांची सुविधा कशी ठेवता?
पहिली गोष्ट आम्ही काय करतो, जूनमध्ये PPR देतो.
हां.
PPR दिल्याच्या नंतर जर जनावर एखादं रोग म्हणजे आजारी पडलं समजा, तर त्यावेळेस त्यांना डॉक्टर मार्फत आपण उपचार करतो आणि त्या जनावराला आपण दुसऱ्या एक बारीक जे आहे का पलीकडे शेड आहे का पत्राचं, त्या शेडमध्ये आपण त्यांना मोकळंच मोकळंच असतं त्या ठिकाणी बाजूला.
आजारी पडलं. हां हां. अच्छा. हां हां. ते मोकळंच ठेवलं. म्हणजे अच्छा, म्हणजे तुम्ही यांनी सगळ्यात महत्त्वाची जे शेळ्यांची काळजी घ्यायची असते त्या काळजीमध्ये हे शेळ्यांना सुरुवातीलाच म्हणजे जूनच्या सुरुवातीला जे PPR वगैरे किंवा ज्या लसी अवेलेबल असतात, ज्या की गव्हर्नमेंट म्हणा किंवा प्रायव्हेट म्हणा, या सगळ्या प्रकारच्या लसीकरण ती योग्य प्रकारे करून घेतात, जे की त्यांची शेळ्या जनावरे जे आहेत ते आजारी पडू नयेत, म्हणजे पशुधनाला ते चांगलं जपतात.
हो. हो.
यावरून आपलं लक्षात येतं, जर शेतकऱ्याने पशुधनाला त्याच्या म्हणजे समजा लसीकरणाच्या हिशोबाने जर योग्य वेळेला योग्य लसीकरण जर केलं तर ते आजारी पडणारच नाहीत आणि शेतकरी हा नुकसानीकडे जाणारच नाही.
पडणारच नाही. हो,
हेही महत्त्वाचं आहे, ही बाब फार महत्त्वाची आहे.
बरोबर.
तुम्ही आम्हाला हे दोन वेगवेगळ्या प्रकारचे कप्पे या शेडमध्ये दिसत आहे, तर तुम्ही हे कशासाठी बनवलेत?
आता हे जे दोन कप्पे दिसतात तुम्हाला, आपण जिथं उभा आहे जे हे जो कप्पा आहे का हा बकऱ्यासाठी, आणि त्यांचे जे पिल्ले ते पिल्ले पलीकडल्या साईडला आपल्या जागीच म्हणजे पलीकडे त्याच्या लगतच तिथं कोंडाचे आपल्याला, म्हणजे हे दोन कप्पे त्यासाठीच करेल आपण, दुसरं काय विषय नाही.
हां हां हां. अच्छा. बरं, यामध्ये आम्हाला कुठल्या प्रकारची आणखी पाण्याची सुविधा किंवा त्या गोष्टी काही दिसत नाहीयेत, मग हे नेमकी तुमचं नियोजन कसं असतं?
पाण्याचे नियोजन जे आहे का आपले आपण पलीकडे बोर घेले, मग तिथं आपण बकऱ्या आल्या का त्या टायमाला तिथं पाणी पाजतो.
हां हां हां. हां हां. हां.
पाणी पाजल्यानंतर बकऱ्या इकडं आणून व्यवस्थित बांधतो आपण असं आहे.
अच्छा. बर बर.